राष्ट्रीय महामार्गावरील मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील अनभोरा नजीक भरधाव जाणाऱ्या एका अज्ञात मालवाहू वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी रात्री 10च्या सुमारास घडली. मनोज वानखडे व अनिकेत खंडारे असे मृतक तरुणांची नावे असून या प्रकरणी अज्ञात वाहनाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज वानखडे, अनिकेत खंडारे हे दोन तरुण त्यांची खासगी कामे आटोपून दुचाकीने क्रमांक MH 30 AK 195 या वाहनाने गावाकडे परत येत होते. त्याचवेळी अनभोरा नजीक विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात मालवाहू वाहनाची दुचाकीला जबर धडक बसली. या दुचाकीवरील दोन्ही तरुण जागेवरच ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे यांनी पथकासह अपघात स्थळावर धाव घेतली. अपघातानंतर काही काळासाठी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पंचनामा करून दोन्ही मृतदेह मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी रवाना करण्यात आले. पुढील तपास मूर्तिजापूर पोलीस स्टेशन ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.